अध्यात्म विश्व विज्ञान यूट्यूब चॅनलवर आपल्या प्रिय मराठी बांधवांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, श्री संत ज्ञानेश्वर यांचा जीवनपट जेव्हा आम्ही पाहतो तर आम्हाला थक्क व्हायला होतं. माय बाप कुणी नाही, चार छोटी छोटी मुलं आणि त्या छोट्या छोट्या मुलांना गावकऱ्यांनी दिलेला त्रास आणि कारण सांगितलं की तुम्ही संन्याशाची मुलं आहात. वास्तविक त्या मुलांचा याच्यात काही दोष नव्हता, तरीही त्या मुलांचा गावकऱ्यांनी छळ केला. ब्राह्मण वृंदांपर्यंत गेले, गावच्या श्रेष्ठ लोकांपर्यंत जेव्हा ते गेले तेव्हा तिथेही त्यांचं ऐकण्यात आलं नाही आणि त्यांनी निर्णय दिला की तुम्हाला म्हणजे आम्ही सन्मानानं वागवू शकत नाही, कारण तुम्ही संन्याशाची मुलं आहात. एकदा असेच ज्ञानेश्वर महाराज माधुकरी मागून परत आले आणि त्यांनी जो त्यांचा अपमान गावामध्ये झाला ते आठवून ते अगदी म्हणजे ज्याला म्हणतात की उद्विग्न झाले आणि त्यांनी स्वतःला त्या झोपडीमध्ये बंद केलं. ती दार न म्हणजे दाराच्या ठिकाणी जी असलेली ताटी होती तिला बंद केलं आणि सांगितलं की आता मला कुणाशीच काहीच बोलायचं नाही आहे, आता माझ्याशी कुणी काही बोलू नका. ती उद्विग्नता त्यांची छोटी बहीण मुक्ताबाई हिनं पाहिली आणि तिचा जीव तगमगला की हे काय होत आहे. ज्या लोकांचा जन्म या विश्वामध्ये कल्याणकारी सात्विक आणि सनातन सिद्धांत प्रसारित करण्यासाठी झाला आहे त्यांना हे काय भोगावं लागत आहे. आणि हे पाहून ती म्हणजे तिचं अंतःकरण कळवळलं आणि तिनं काही अभंग गुणगुणले त्यांना सम समजावण्यासाठी, त्यांची समजूत घालण्यासाठी. तेच ताटीचे अभंग म्हणून वारकरी संप्रदायामध्ये प्रसिद्ध आहेत. त्या अभंगामध्ये मुक्ताबाईनं जी प्रगल्भता दाखवली, जी गांभीर्य दाखवलं आणि या विश्वाच्या कल्याणाकडे ज्ञानेश्वर महाराजांचं पुन्हा लक्ष वेधलं, ते अवश्यही आम्हा सर्वांना लक्षात ठेवण्याजोगं आहे. आणि या अभंगाचा जो मतितार्थ आहे तो जर आम्ही हृदयामध्ये धारण केला तर मग या विश्वामध्ये जे अन म्हणजे ज्याला म्हणतात अंधश्रद्धा आहेत, विभिन्न मत पंथ संप्रदायामध्ये विखुरलेले आहेत किंवा अनेक चालीरीतीमध्ये गुरफटले आहेत, त्याचप्रमाणे या म्हणजे विश्वामध्ये व्यवहार करताना द्वैत भावनेनं वागतात आहे, त्यांच्याविषयी आम्ही किती मोठा सामंजस्यपणा स्वतःमध्ये बांधला पाहिजे, ही आम्हाला शिकवण या मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगांतून प्राप्त होते. चला तर या अंकामध्ये आपण ही ताटीचे अभंग पाहूया. काय म्हणते मुक्ताबाई श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या निमित्ताने आम्हा सर्व वारकरी, भाविक, श्रद्धाळू आणि या विश्वामध्ये शांतीची म्हणजे म्हणजे आवश्यकता आहे हे मानणाऱ्या लोकांना काय म्हणते मुक्ताबाई, चला ऐकूया. ताटीचे अभंग. योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुख सागरी वास झाला, ऊच नीच काय त्याला. अहो आपण जैसे व्हावे, देवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ. एकापासून अनेक झाले, त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्वे समजावे, वेद ओंकाराच्या नावे. एके उंचपण केले, एक अभिमाने गेले. इत इतुके टाकुनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे. त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपणा शोधून घ्यावे, विवेक नांदे त्याच्या सवे. आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. इहपर लोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एक आपण साधू झाले, एर कोण वाया गेले. उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गाबाळ. माया समूळ नुरे जेव्हा, विश्व ब्रह्म होईल तेव्हा.
ऐसा उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसे तैशा परी, आम्हा वडील भूते सारी. हात आपुला आपणा लागे, त्याचा करू नये खेद. जीभ दातांनी चाविली, कोणे बत्तीशी पाडिली. थोर दुखावले मने, पुढे उदंड शहाणे. चणे खावे लोखंडाचे, मग ब्रह्मपदी नाचे. मन मारुनी उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुख सागर आपण व्हावे, जग बोधे निववावे. बोधा करू नये अंतर, साधू नाही आप पर. जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा. तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. ऐसे कळले उत्तम जन तेची जनार्दन. ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी. वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐसी थोर दृष्टी धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी, तीच साधूला समाधी. वाद घालावा कवणाला, अवघा द्वैताचा हो घाला. पुढे समजेना काय, उडत्याचे खाली पाय. एक मन चेष्टा करी, भूते बापुडी शेजारी. अवघी ईश्वराची करणी, काय तेथे केले कोणी. पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गव्हारे कशासाठी, रागे पुरवली पुरविली पाठी. ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी. काय केला योगधर्म, नाही अंतरी निष्काम. गंगा जळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. अवघे साधने हातवटी, मोळे मोले मिळत नाही हाटी. अहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमा देवी कांते. तेथे कोणी शिकवावे, सार शोधून या घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई. तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाईंनी या अकरा अभंगातून संत श्रेष्ठ माऊली श्री ज्ञानेश्वर महाराजांना जो उपदेश केला तो सार्वकालिक, सार्वभौमिक, आध्यात्मिक आणि आम्हाला आत्मबोधाची चेतना देणारा आहे. आपण वारंवार याचं वाचन, पठन, मनन करूया आणि विश्वरूप परमात्म्याला यथार्थतः तत्वदर्शी सद्गुरूंकडून जाणून घेऊन अनन्य भक्तियोगाची प्राप्ती करूया. धन्यवाद. नर्मदे हर. सद्गुरु भगवान की जय. विश्वरूप परमात्मा की जय. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरुनाथ महाराज की जय.